नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. निवृत्ती वेतन मिळेल आता पगाराच्या 50%. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. केंद्र सरकारने मागच्या वर्षी 24 ऑगस्टच्या बैठकीत युनिफाईड पेन्शन योजनेस UPS मंजुरी दिलेली होती. या नवीन योजनेत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या पगाराच्या 50% रक्कम निवृत्ती वेतन म्हणून मिळणार आहे. केंद्र कर्मचाऱ्यांना खात्रीशीर निवृत्ती वेतन, खात्रीशीर कुटुंब निवृत्ती वेतन आणि खात्रीशीर किमान निवृत्ती वेतन प्रदान करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आल्याचा दावा केंद्र सरकारने केलेला आहे. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यासाठी मागच्या वर्षापासून आणलेल्या UPS रकमेच्या मोजणीची प्रणाली आणलेली आहे. त्यामुळे केंद्र कर्मचाऱ्यांना आपल्याला किती निवृत्ती वेतन मिळू शकेल याचा अंदाज काढणे शक्य झालेले आहे. UPS संबंधित नियमावली 1 एप्रिलपासून लागू झालेली आहे. या नियमामुळे विद्यमान केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांची आणि 1 एप्रिल रोजी किंवा त्यानंतर केंद्र सरकारी सेवेत भरती झालेल्या कर्मचाऱ्याची NPS मध्ये नोंदणी शक्य होईल. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना काढून टाकल्यास किंवा राजीनामा दिल्यास मात्र UPS किंवा निश्चित निवृत्ती वेतनाचा पर्याय उपलब्ध राहणार नाही. कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ वेतन आणि महागाई भत्त्याच्या 10% योगदान द्यावे लागेल. तर नियोक्त्याने केंद्र सरकार योगदान 18.5% असेल. नव्या UPS योजनेत ग्रॅज्युटी व्यतिरिक्त निवृत्ती वेतनानंतर एकर कमी रक्कम देण्याची तरतूद देखील आहे. किमान 10 वर्षाच्या सेवेनंतर निवृत्तीनंतर दरमहा 10,000 रुपये निवृत्ती वेतनाची हमी दिल्या जाते. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूपूर्वी त्यांच्या कुटुंबाला त्यांच्या निवृत्ती वेतनाच्या 60% रक्कम मिळेल. निवृत्ती वेतन रकमेत दर निवृत्तीच्या 12 महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या 50% आणि किमान 25 वर्षाच्या पात्रता सेवेच्या अधीन असेल. या नव्या निवृत्ती वेतन योजनेत खात्रीशीर निवृत्ती वेतन मिळेल याची हमी केंद्र सरकारने दिलेली आहे. या नव्या निवृत्ती वेतनानुसार कर्मचाऱ्याच्या पगाराच्या 50% निवृत्ती वेतन देण्यात आलेले आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये असणार त्यांची पेन्शन. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.